आणि ह्या सगळ्याचा अवीचा नारद कोण तुम्हाला माहित आहे ही सगळी जी खेळ केली ती जैन पाठाने केलेली आणि ह्या आहे सल्ल्याचा जी खेळ केली ती जैन पाठाने केलेली ह्या बैठकीसाठी कॅमेरा कस काय लावलाय तुम्ही ही आमची सभा नाही आहे आम्ही बैठक घेतलेली येत आम्ही बैठकीसाठी फक्त स्पीकरची परवानगी केली आहे आणि तुम्ही तर आमच्या माझ्या कॅमेरा घेऊन लागलेला आहे हे निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये बसत नाही असं मला स्वतःला वाटतंय बरं असं त्यांनी त्यांचं काम करते आम्ही आमचं जे सांगायचं होतं ते आपल्याला सांगितलंय आता बोरपडे सरकारने दालाचा तिकिटाचा कसा फाढावा वाचला किती अन्याय केलेला आहे त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काळ असा होता हे विशालदाचे नातू म्हणजे वसंतदादा पाटील सगळ्या महाराष्ट्राची तिकीट त्यांच्या खिशात होती आणि त्याच नातवाला आज तिकीटासाठी मुंबई दिल्ली नागपूर एअरपाटे घालावं लागते हे अतिशय दुःखद घटना आहे म्हणजे काँग्रेस पक्षात चालले आहे कोणाचं ऐकून तुम्ही करताय आणि ह्या सगळ्याचा खरीचा तुम्हाला कवीचा आहे हे सगळी जी खेळ केली ती जैन पाटलाने केलेली आहे सरकार घेते जरा दाबून बोलतो तिथं मग मी उभं सांगतो तुम्हाला या कळेचा खरं एक जो आहे तो जैन पाटील आहे आणि मला सांगा या जिल्ह्यामध्ये दोन पक्ष प्रमुख आहे तिसरा बी एक राष्ट्रवादी आहे एक काँग्रेस आहे राष्ट्रवादी आज स्वतःला तिकीट मागत नाही काँग्रेसवाले मागत होते त्यांना दर्शन दिला गेला या सगळ्या खेळी संजय राऊताच्या थ्रू जैन पाटलांनी केलेले आहेत त्यामुळे संजय राऊत आले घोरपडे सरकारला भेटले मलाही भेटले आम्ही त्यांना काय सांगायचे सांगितलं त्यांना सांगितलं तुमचा जो पक्ष आहे शिवसेना उद्योग बाळासाहेब ठाकरेचा एकही ग्रामपंचायत सदस्य नाही एक, एक सदस्य इथे नाही गावात कुठली शाखा नाही तुम्ही त्यांना तिकीट देऊ नका तो येणार नाही चंद्रकांत पाटील हे स्पष्टपणे घोरपडे सरकारने आम्ही सांगितले त्यांना मग त्याला संजय राऊत म्हणजे मला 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 पर्याय काय तुमच्याकडं आम्ही म्हणलं पर्याय एकच आहे म्हणलं संजय काकाला जर काढायचं असेल तर दादा पाटील हा एकमेव पर्याय आहे हे आम्ही त्याच वेळा सांगितलं परंतु ऐकून घ्या ते काय ऐकले नाही राजकीय वाईट विचार ज्याला म्हणतो आपण वसुमदा घरान राजकारणामध्ये संपायचाच घाट या जिल्ह्याच्या नेतृत्वाने घेतले राष्ट्रवादीच्या नेतृत्वाने घेतले हे आपण समजून घेतलं पाहिजे आपल्याला काय करायचंय आपल्याला पर्यायी नेतृत्व म्हणून वसंतदा घरानं जेवण ठेवायचं लक्षात ठेवा राजकारणामध्ये दे एखाद्याची का कायमची हत्या करणं आणि दादा घरानं संपवणं हे खरोखर निंदाजनक आहे आणि कुठल्याही नेत्याला शोभत नाही राजकारणामध्ये गट असतात पूर्वी बापू दादा गट होते चालत होते पण असं दोघही कधी कोणाचा गट संपवण्याचा कधी प्रयत्न केलेला आहे त्यामुळे आताची जी पिढी आहे यांची ही पिढी मात्र राजकारणाचे एवढं घाणेर राजकारण करायला लागले की हे एखाद्या पिढीचं राजकारण संपायचं हा देश हुगमशाहीकडे चालला एवढं लक्षात केजरीवाल दिल्लीचा मुख्यमंत्री केजरीवाल झारखंडचा मुख्यमंत्री सुवेन सु, सु, सोरेन आणि आपल्या देशातले आपल्या महाराष्ट्रातले अनेक मंत्री हे सगळे रस्ता दाखवले मगायचे नेते त्याला पण ईडीची नोटीसही लक्षात ठेवा या सगळ्याला ईडीची नोटीस सीबीआयची नोटीस असं दाखवून लोकांना भीती दाखवायची आणि आपल्या पक्षामध्ये यायचं आणि पक्षाच्या पक्षच फोडायचं असा उद्योग या केंद्र सरकारने चालवलाय ही हुकुमशाहीची लक्षणे ठेवा इंदिरा गांधीच्या काळामध्ये आणीबाणी होती बरोबर आहे पण ती आणीबाणी आम्हाला दिसत होती आताच्या मोदीच्या काळातली जी आणीबाणी ती अदृश्य आणीबाण आहे न दिसणारी आणीबाण आहे महत्वाची ज्या संघटना आहेत संस्था आहेत त्या संस्थेला भेटी धरायचं आणि त्या संस्थेमार्फत आमच्या सरकारला भीती दाखवायची आणि ही लोकसभेचे इलेक्शन एकतर्फे कसेल असा त्यांनी घाट घातवता पण भाजपच्या दुर्दैवानं देशामध्ये एवढी हालचाल झाली इथं करून आमचा दुष्काळ नाही त्या सरकारने आणखी काही लोक त्यांची नावं घेत आहेत कारण त्यांना काही गोष्टी पक्षाच्या अडचणीत येतात त्यामुळे तेही आपल्या बरोबर आहेत आम्ही पहिल्यांदा विचार करून विशालदा पाताला आपण मदत केली आणि त्यांचं नाव पुकारलं आता दुसरी गोष्ट आहे संजय काका पाटील <laughs> मान हरवणे <ने> पण <laughs> आपल्याला काय केलं तिने का सांगा आणि ते मान इकडं तिकडं करते होय का नाही हे नक्की कळत करते काय होय म्हणतोय का नाही म्हणते काही करत नाही सांगते ते मू ताकारे म्हैसाळ मी आण अरे चाळीस वर्ष झाले होते योजनेला कधी तू डुकून कधी बघितलायस का तिकडं आणि आमची म्हैसाळ विस्तारित योजना जे अठ्ठेचाळीस गावची त्या अठ्ठेचाळीस गावासाठी आम्ही पहिल्यांदा बैठक घेतली सर्व पक्षी त्याच्यानंतर उपोषण केलं त्याच्यानंतर रस्ता रोखं केलं आणि शासनाला आम्ही तंबी दिली की जर तुम्ही म्हैसाळ विस्तारित योजना जर मंजूर नाही केली तर आम्ही बहिष्कार टाकू या तिन्ही बैठकीला शिव पाणीदार आमदार जी आज पेपरला बातमी देते तो कुठे गेला होता संजय काका पाटील मान हलवल्या पक्ष काही केले नाही त्यामुळे त्याच्यावर आता विश्वास ठेवण्याची गरज आहे लोकसभेत मगाशी कोणतरी बोल मी ऐकत होतो लोकसभेत कधी बोललोय का माणूस कधीच बोलले नाही बरोबर आहे आमचं त्याला हिंदी बी येत नाही मराठी चांगली येते नाही मला माहिती नाही तिथे इंग्लिश आणि हिंदी बोलावं लागते या माणसाला काहीच येत आहे ना दहा वर्षात लोकसभेमध्ये काही आवाज उठवले नाही आपलं रांजणीचं ड्रायपोर्ट होत मंजूर झालेलं ड्रायफोर्ट त्याला करणार नाही शेतकऱ्याचे फळ वगैरे तिथे गेले असते कोल्हापूरचा विमानतळाचा पत्ता नाही तिथं आणि म्हैसाळ विस्तार योजनेबद्दल त्यांनी काही अवघड शब्द काढत नाही आता पंढरपट्टी विजापूरचे रे रेल्वे लाईनचा सर्वे होऊन दहा वर्ष झालं आणि याच्या दहा वर्षामध्ये तुम्ही काय केलं इथं तुमच्याकडे सांगण्यासारखं काही नाही केले काय आहे का पाच वर्षात एकोणतीस कोटी रुपये त्यांनी इस्टेट नोंदी झाला कुठं पैसे इथं पाच वर्षात एकोणतीस कोटी ह्या अलीकडच्या आधीच्या पाच वर्षात किती मध्ये आकडा आम्हाला माहिती नाही म्हणजे वर्षाला साधारणतः सात कोटी रुपये त्यांनी नफा मिळवला काय यांच्या शेतीचं का उत्पन्न काय यांचं उत्पन्न सहा कोटी वर्षाला मिळवणे इथे शेतकरी सगळे म्हणजे लोकांच्या मोडून लोकांच्या मगाशी सात बरा तुम्हाला आत कळला <laughs> नाही त्याचा लोकांच्या जमिनी लाटणं लोकांना दम देणं आणि इशेट गोळा करणं याच्याशिवाय संजय काकाने काही केले का के नाही पाच वर्षात एकोणतीस कोटी रुपये ज्यादा इस्टेट जमा केली हे पेपरला आलेले आहे आणि त्यामुळे अशा माणसाला आपण काय करायचं हे ठरवण्यासाठी ही आपली बैठक आहे आणि आमचं मत असं आहे की ह्या माणसाला आता रस्त्या दाखवणं चांगलं आहे शेतकरी आपण सगळ्या शेतकरी म्हणतोय आपल्याला एक माहिती आहे की नाही आपल्या दावणीला मान हलवलेलं जनावर आपण कधी कडे बांधत शेतकऱ्यांना ते मग आता हे मान हलवणारा जे प्राणी आहे त्याला काय केलं पाहिजे हे तुम्ही ठरवायचं आणि मग ते पार्सल आलंय आता चुकून आता दहा वर्ष आपण वाईट अनुभव घेत आहे त्या भविष्य काळामध्ये याचा वाईट अनुभव घ्यायची आपली इच्छा नाही आपल्याला एक चांगलं उमद नेतृत्व या ठिकाणी आहे भाजप सरकार काय म्हणते आज काय मोदी सरकार अरे मोदीच्या बापाची सीट आहे काय ती लोकसभा म्हणजे सार्वभौम सभा आहे सगळ्याची सभा आहे आणि मोदी पेक्षा भाजप त्यांच्या पासे सांगतो मला माणसाला नेहमी सरकार व्यक्ती महत्त्वाचे नाही तर त्याच्या मागचे पक्षाची ताकद महत्वाचं असते काय म्हणायला पाहिजे त्याने आज की बार भाजप सरकार म्हणायला पाहिजे म्हणते काय आज की बार मोदी सरकार म्हणजे आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्याला इतका अहमपण आहे की मी सांगेल तेच मी सांगेल तेच पुरुष विषया असं म्हणणारे मोदी सरकार असल्यामुळं काय केलं नाही एक राम मंदिर मधलं राम मंदिर मध्ये कौतुक किती झालं त्याचं मला सगळं इव्हेंट राम मंदिरवर झाले आणि राम मंदिरची पूजा करताना कोण तिथं पट्ट्या मोदी एक बाजूला महून भागवते दोनच माणसं ठीक आहे आम्हाला त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही ज्या महिलाचं तुम्ही कौतुक करताय दोन आधी एक सांगतो मला लोकसभेची पूजा झाली म्हणजे नवीन लोकसभा उद्घाटन झालं त्यावेळेला तिथे यज्ञ वगैरे केले दोन्ही कार्यक्रमाच्या वेळा या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं लक्षात ठेवा मोदी प्रत्येक भाषणात सांगते की आम्ही महिलांचा सन्मान करतो आणि दोन्ही वेळेला एकदा लोकसभेच्या उद्घाटनाच्या वेळा आणि त्याच्यानंतर राम मंदिरच्या सोहळ्याच्या वेळा द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती या दोन्ही ठिकाणी गैरहजर आहेत काय त्या महाराष्ट्र आहेत म्हणून गैरहजर आहेत का काय उत्तर यांच्याकडे आणि बोलताना लोकसभेत सभेत बोलते की आम्ही महिलाचा सन्मान करतो आणि त्याच्यावर आज सभा चालू आहे हो काय सन्मान करता तुम्ही ज्या देशाच्या पहिला नागरिक द्रौपदी मुर्मू आहेत त्यांना सुद्धा तुम्ही बोलवत आहे याच्या मागे तुमची मानसिकता काय हे सगळ्या देशाला आता माहीत झालेलं आहे त्यामुळे आपण जे करायला लागला आहे हे अजिबात आम्हाला मान्य नाही मग ते जीएसटी वगैरे बाकी सरकार आणि यांना बीजेपीच्या लक्षात आलंय की आपल्या पायाखालची वाळू घसरू लागले जसं संजय काय तशी त्यांची अवस्था झाली नाही त्यामुळे त्यांनी पक्षाच्या पक्ष फोडायचा उद्योग सुरू केला ईडीजीची भीती दाखवायला लागली तुम्हाला पक्ष फोडायची काय गरज आहे त्या दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला जेलमध्ये टाकून इलेक्शन ले घ्यायची काय गरज आहे म्हणजे जे अशी माणसंच बोलणारी त्यांना जेलमध्ये टाकायचं यांचं तोंड बंद करायचं आणि मग काय प्रचारामध्ये एकाच बाजूला टीव्ही चॅनल वगैरे दाखवायचं अशा हे हुकूम जयचं राजकारण चालू आहे ह्याची आपण नेहमी पद्धतीने आपण नोंद घेतली पाहिजे काय माझ्यावर हल्ला झाला मी काय काय बैठकी करत होतो आज नेहमीप्रमाणे एक दोन तीन गावात केलो आणि मिरवाडीच्या दरम्यान रस्त्यावर माझ्या लोकांनी हल्ला केला आणि हे हल्ला केल्यानंतर लोक गेले कुठे माहिती आहे तुम्हाला हे गेले संजय काकाकडे गेले का गेले का संजय काकाकडे म्हणजे आम्ही म्हणून म्हटलं संजय काका गुंड पोसायचं काम करतोय आणि आमच्यासारखे माणसं मोकळेपणाने आज फिरायला लागले दशी निर्माण करायचे आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही करू नये म्हणून आमच्यावर एक दडपण आणायचं काम हे खासदार संजय काय लागले हे लक्षात ठेव आता आजी खासदार आहे कोणी माझी होणार आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि अशा धोरणाला किंवा अशा घम गेली चाळीस वर्षी मी राजकारणात तुम्हाला माहित आहे अगदी प्रस्थापित्याचा विरोधात आपण बंद केलं कुणाला भीत घातली नाही त्यामुळे अशा धमकेला किंवा कुठं दगड टाकला कुठं हटर मारलं हे मारलं की धमकीला भीत नाही आणि जर तुमची तयारी असेल सांगून करायची तर आमची पण त्याला तयारी <laughs> आता, आता काय झालं म्हणा रिटायरच्या अवस्थेत आम्ही खरं म्हणजे ज्या वेळेला मला ज्या वेळेला विलासा शकता होता त्यावेळेला तुम्ही जर ही मस्ती असता असताना तिथले तिथं तुमचे हात पाय मोडून तुमच्या हातात आज ती अवस्था राहिलेली आहे मानसिकता भरपूर आहे पण शारीरिक क्षमता जी लागते भांडायची या वयाच्या शहात्तरा वर्षी आमची शारीरिक क्षमता कमी झालेली त्यामुळे तुमच्यासारखी माणसं आमच्या अंगावर याय लागले काय झालं का आत्ता मस्त ताकदवान आहे पण म्हातार आणि मग हे कुत्री बोकायला लागले तर आमच्या अंगावर याय लागले त्या कुत्र्याला अवरा मनाव संजय का ही हे गुंडगिरी करायचे दिवस नाही तुम्ही थांबलं पाहिजे आणि लोकशाही निकूप पद्धतीनं राजकारण करा सगळ्याला स्वातंत्र्य मतदानाचा प्रचार करा तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही शांत राहा ना तुम्हाला पराभव दिसतोय मी बऱ्याच ठिकाणी सांगितले की पैसे घाला म्हणून सांगितलंय ज्याला कोणाला कोण येते हे जर पैस कोण घालणार असतील तर मी त्या बाजूला तयार आहे आमची बाजू विशाल पाठवायची आहे संजय काकाची जर बाजू कोणाची असतील ना साँगे साँगे। तर रोग पैसे पैसे घाला म्हणजे धंदा अजिबात चालणार नाही हे आम्ही सगळ्यांना सांगितले कारण उधार धंदा केला की उधार उदारधंदेवाले लोक संजय काकाकडे सगळे पण अशी माणसं आज लोकसभेत तुमच्या समोर यायला लागले आपण त्याचा काही विचार करायचे नाही आज ही जी बैठक घेतली ही फक्त आमच्या जगताप गटाची बैठक घेतली आपण भविष्य काळामध्ये काही गावांमध्ये सांगतो तुम्हाला दोन गट आपले परबड आहेत एकमेकांच्या विरुद्ध सुद्धा गट आहेत जिथे मिळून करायचं काम विशालदा तुम्ही मिळून करा ज्या ठिकाणी मिळून करायचं नाही तिथं आपले भूत आपण करूया त्यांचे भूत त्यांनी करतात आज कांगोलीची लोक सुद्धा विशालदाचा प्रचार करायला आलेत आमच्या काही लोकांच्या मनामध्ये शंका आहे की काय केलं पाहिजे बा आम्ही सांगतो आमच्या लोकांना आमचा गट प्रभाव करायचा आहे आम्हाला त्या निमित्तानं आपले काही लोक गेलेले आहेत ज्यांना पदं दिली मग काही लोक बोलत तुम्हाला मी नाव घेते हो त्यांना सगळे पदं देताना पाया पडायला माझ्या घरी साहेब काही करा पण आम्हाला एक पद द्या भीत मारला आणि आज पदं घेतले आहेत आणि पदं घेऊन आमच्या विरोध प्रचार करायला लागले त्यांच्यापासून तुम्ही सावध राहा आज आपल्याला आम्ही कोणाला पद मागायला कोणाच्या घरात गेले हे तुम्हाला माहित आहे आम्हाला जे पदं मिळेल आतापर्यंत तुमच्याकडून मिळालेले आहेत आम्हाला मी आज आमदार रिटायर होणे पाच वर्ष घरात आहे मला सांगा मी कुठल्या मंत्र्याकडे किंवा पक्षाच्या नेत्याकडे मला एखादं पद द्या असंच मागायला कोणाकडे गेलो नाही तुम्हाला माहिती आहे त्यामुळे आपला एक स्वाभिमानी स्वभाव आहे आणि परिणामाची परवा न करता एक राजकारण करण्याची सवय गेली चाळीस वर्षे मी करते आणि गेली चाळीस वर्षात अनेक उलटा पत्या झाल्या तरी सुद्धा मी म्हणजेच पक्ष मांडणारी माणसं आज चाळीस वर्षामध्ये माझ्या बरोबर प्रचंड आला जे दिसते जो आहे त्या रिपान पार्टीच्या ह्याच्यावर बटन दावा आणि एक बटन जाता जाता सा एक सांगतो बाबासाहेब आंबेडकरांनी टाटा बेकायला एका मताचा अधिकार दिलाय आणि रोजगार हाणीवर काम करणाऱ्या माणसाने एका मताचा अधिकार आहे म्हणजे कोण मोठा कोण श्रीमंत या घटनेमध्ये नमूद केलेलं नाही आता जर सरकार आलं त्याने अंबानी आदानीला एक लाख कोट मताचा कोटा त्यांना देतील आणि आमची घटना जी आहे घटना नष्ट करण्याचा प्रयत्न हे मोदी सरकार करते आता अब्दीबार मोदी अरे मोदी कुठला येतो अब्दीबार सरकार तुझं पक्षाचं म्हणणं म्हणजे एक एक संस्था करायची एका माणसापोती सगळ्या देशाचं राजकारण फिरून ह्या देशामध्ये आणायचा प्रयत्न चालू आहे त्याला आपण बळी न करता सगळ्यांनी मिळून विश्वास प्रचंड माताने विजय करावं अशा प्रकारची विनंती करून या ठिकाणी थांबतो जय